मुख्याध्यापकाचा महिलेवर अत्याचार, आरोपीला अटक. पेढ्यात दिले गुंगीचे औषध, व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत 60 लाख उकळल्याचा आरोप. आर्थिक व्यवहारातून ओळख झालेल्या महिलेसोबत मुख्याध्यापकाने अत्याचार केला. तर हा प्रकार एवढ्यावर न थांबता संशयिताने महिलेसोबत संबंधाचा व्हिडिओ काढून नंतर ब्लॅकमेल करीत 60 लाख रुपये उकळले. या प्रकरणी संशयित आरोपी व मुख्याध्यापक सुखलाल बोरसे विरोधात पश्चिम देवपूर पोलिसात गुन्हा दाखल होताच त्यास अटक करण्यात आली. 41 वर्षीय महिलेच्या तक्रारीनुसार संशयित सुखलाल रामभाऊ बोरसे, वय वर्ष 53, राहणार विवेकानंद नगर, देवपूर यांनी आर्थिक मदत केल्यानंतर ओळखीनंतर बोरसे यांनी महिलेला पेढ्यातून गुंगीचे औषध देत त्यांच्यावर अत्याचार केला. तसेच या घटनेचा व्हिडिओ देखील तयार करीत ब्लॅकमेल केलं. पीडितेच्या सहीचे 5 ते 6 धनादेश घेऊन 59,99,400 रुपये उकळले. 17 ऑगस्ट 2023 रोजी दुपारी 12:30च्या सुमारास हा प्रकार घडल्याचे तक्रारीत नमूद असून तक्रार दाखल होताच संशयिताला पोलिसांनी अटक केली आहे.
पोलीस उपनिरीक्षक साईनाथ तळेकर, नेमणूक पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन. पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन गुन्हा नंबर 375/2025 BNS कलम 64, 75, 123, 308(2), 351(2)(3) प्रमाणे दिनांक 14/11/2025 रोजी दाखल आहे. यातील पीडित शिक्षिकेस तिचे मुख्याध्यापक आरोपी नामे सुखलाल रामभाऊ बोरसे यांनी पेढ्यामध्ये गुंगीचं औषध देऊन तिचा त्या ठिकाणी अश्लील व्हिडिओ तयार केला, तिच्याशी शारीरिक संबंध त्या ठिकाणी प्रस्थापित केले आणि तिचा तो अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची तिला धमकी देऊन तिच्यावर वारंवार शारीरिक संबंध केले आणि तिच्याकडून खंडणी स्वरूपात जवळजवळ 59,99,400 रुपये त्या ठिकाणी उकळले. तसेच तिच्याकडून 5 ते 6 कोरे त्या ठिकाणी चेक हस्तगत केलेले आहेत. यावरून त्या ठिकाणी पीडित शिक्षक महिलेच्या तक्रारीवरून पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी गुन्हा रजिस्ट्री दाखल करण्यात आलेला आहे. माननीय न्यायालयात सदर आरोपीस हजर केले असता त्यास 2 दिवस पोलीस कस्टडी रिमांड त्या ठिकाणी मिळालेली आहे. पुढील अधिक त्या ठिकाणी आम्ही तपास करत आहोत आणि माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करीत आहोत. हा प्रकार 17/8/2023 पासून आजपर्यंत हा त्या ठिकाणी प्रकार चाललेला आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणखडे, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथील आहे.